नमस्कार मंडळी, आज आपण एक वेगळ्याच प्रकारची भजी बनवणार आहोत. भज्या सगळ्या कशा असतात, गोल असतात. आज आपण आहे ना ही चपटी भजी करणार आहोत. त्याला तुम्ही डाळ वडेही बोलू शकता किंवा भजीही बोलू शकता. खूप अशी वेगळी पद्धतीची भजी आहे ही. तर बघा तुम्ही किती छान दिसते ती. तर त्याच्यासाठी मी भिजत घातली आहे चणा डाळ. खरं तर मी वेगळ्या कारणासाठी भिजत घातलेली डाळ आहे, थोडीशी उरली तर त्याची मी भजी बनवत आहे. तर आपण ही चणा डाळ आहे ना आता दळून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. जास्त बारीक नाही करायचं आहे, जाडसरच अशी दळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आता 4 ते 5 मिरच्या घालूया आणि लसूण पाकळ्या घालूया 5-6. याच्यामध्ये तुम्ही अजून ओवा आणि जिराही टाकू शकता, मी नाही वापरला आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घेऊया. आता याची ना आपण पेस्ट करून घ्यायची आहे. जाडसर अशी पेस्ट करून घेतली की त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालून घेऊया, पाव चमचा, आणि याला चांगला आता मिक्स करून घेऊया. आता याला चमच्याने नाही होणार आहे करून, हातानेच करायचे, कारण आपण ही भजी हातानेच सोडणार आहोत. चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि त्याला आहे ना आता अशी प्रेस करून टाकायची हातामध्ये. नेहमी आपण कसे गोल भजी टाकतो ना तशा प्रकारे नाही टाकायचे, हातावर पीठ घेऊन थोडंसं आहे ना असं प्रेस करायचं त्याला. अशा पद्धतीने टाकल्याने ना भजी एकदम कुरकुरीत होतात, नाहीतर मग जाड राहिले की ते कुरकुरीत नाही होत, आतून नरम राहतात ना, म्हणून अशा टाकायचे, हातावर घ्यायची, प्रेस करायची आणि सोडायची. खूप छान होतात, मुलांनाही खूप आवडतात. अशा प्रकारे आपण सगळे सोडून घेऊया. बघू शकता तुम्ही कशा आता फुगल्या आहेत त्या मस्त. आता मीडियम टू हाय फ्लेमवरती आहे ना आपण तिला फ्राय करून घेऊया. आता सगळ्या उलट्या करून घेऊया. आता गोल भजी आपण हलवले की लगेच उलट्या सुलट्या होतात त्या, म्हणजे सगळीकडनं शेकल्या जातात. पण याला आपल्याला आता उलटं करूनच घ्यायला लागणार आहे. तर तुम्हाला जर जास्त तेलात नसन करायचं ना तर हे तव्यामध्ये आपण थोडंसं तेल घेऊन आहे ना त्याला फ्राय करू शकतो. जास्त तेलाचीही गरज लागत नाही या भजीला, नाहीतर मग अशी पण तळू शकता तुम्ही. असं छान कलर येईपर्यंत तिला फ्राय करून घ्यायची, मस्त कुरकुरीत होईपर्यंत. मुलांनाही खूप आवडतात ह्या भजी, जरा वेगळ्या पद्धतीची भजी होते. बघू शकता तुम्ही कसा कलर आला आहे छान.
आणि नेहमी आपल्याकडे डाळ आपण भिजत वगैरे घातली तर राहतेच ना, मग त्याचा काहीतरी असा वेगळा उपयोग करायचा की सगळ्यांना आवडतोय पटकन खाण्यासाठी. बघा तुम्ही किती छान असा कलर आला आहे आणि कुरकुरीतही झाल्या आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, याची काहीच झंझट नाहीये. अगदी 10 मिनिटात होणारी आहे. फक्त डाळ भिजलेली असेल तर पटकन होते. तर बघा कशा पद्धतीने दिसतात ह्या चपट्या चपट्या अशा डाळवडेही अशाच प्रकारच्या असतात. तर खूप छान होते, तुम्ही अशा प्रकारे करून बघा. आणि तुम्हाला जर आवडली माझी रेसिपी तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.